पट्टेदार वाघिणीची शिकार करत 4 तुकडे जंगलात फेकून देण्यात आलेत. भंडाऱ्याच्या तुमसर वनक्षेत्रातील ही धक्कादायक घटना आहे. क्रौर्याची परिसीमा गाठत 3 वर्षीय वाघिणीची शिकार करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर वन परिक्षेत्र अंतर्गत सकाळी एका 3 वर्षीय वयस्कर पट्टेदार वाघिणीची शिकार करून शरीराचे 4 तुकडे करून जंगलातील गवतात फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामुळे वन विभागात एकच खळबळ माजली आहे. तुमसर तालुक्यात आठवडाभरात लागोपाठ 2 वाघाच्या शिकारीनं वन विभागात एकच खळबळ उडाली आहे. परिणामी वन विभाग खळबळून जागा झालाय. दरम्यान सदर वाघाला बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत गर्दी केली होती. वाघाची 2 ते 3 दिवसांपूर्वी शिकाऱ्यानं विद्युत प्रवाह सोडून शिकार करून शरीराचे 4 तुकडे तलावाजवळ असलेल्या गवतात फेकून दिले असा संशय वन विभागाकडून व्यक्त करण्यात येतोय. याच संदर्भात अधिक माहिती देते आपले प्रतिनिधी सूरज बागडे. सूरज, क्रूरतेचा कळस गाठत वाघिणीची शिकार करण्यात आली आहे, नेमकं काय प्रकरण?
नक्कीच अंकिता, भंडारा जिल्ह्याच्या तुमसर वन परिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या झिंजोरिया बीट 74 बी मधील 3 पुलिया तलावाजवळ सकाळी एका 3 वर्षीय वयस्कर पट्टेदार मादाची शिकार करण्यात आली. हा जो शिकारीचा प्रयत्न आहे हा वारंवार जिल्ह्यामध्ये होत असून ते जे शिकारी आहे ते वाघाची शिकार करत आहे, तरी पण प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे आणि सदर घटनेची जी खळबळ घटना आहे जी आहे ती घडल्यामुळे सध्या वन परिसरामध्ये खूप मोठी खळबळ माजलेली आहे. आणि हा जो संशय
नक्कीच, त्यामुळे या घटनेमुळे सध्या वनपरिक्षेत्रात ही खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. मात्र वन विभागाकडून, प्रशासनाकडून या घटना होऊ नये यासाठी काही पावलं उचलली गेली आहेत का, या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, सध्या वन विभाग जी आहे सध्या तपास करत आहे की हे जे त्यांचे जे वाघाचे कशा.
तर काही तांत्रिक अडचणींमुळे सूरज यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र मोठी बातमी, क्रूरतेचा कळस गाठत भंडाऱ्यामध्ये वाघिणीची शिकार करण्यात आली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच उमरेडमध्ये काही पर्यटकांनी वाघिणीला त्रास दिल्याची घटना समोर आली होती. यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मी स्वतः या मताचा आहे की जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. उत्साहात काही लोक काही करतात, शेवटी वन्य प्राण्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये. एस्पेशली जेव्हा तिने पाच पाच बछडे दिले होते, त्या अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची घटना घडली ती दुर्दैवी आहे. या संदर्भामध्ये कठोर ऍक्शन घ्यायलाच पाहिजे. मला देखील ही घटनेची माहिती मिळालेली आहे आणि सरकार या संदर्भामध्ये अधिक गंभीर पावलं उचलतील.